याचिका दाखल केली, काय याचिका आहे आणि काय संदर्भ आहे?
मागच्या 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकारने उस्मानाबादचे नावामध्ये बदल केला होता. ऑगस्ट 2022 पासून माननीय उच्च न्यायालयामध्ये उस्मानाबाद नामांतर विरोधी कृती समितीतर्फे एक याचिका दाखल करण्यात आली होती. इतर अनेक सुद्धा याचिका होत्या. माननीय न्यायालयाने प्रदीर्घ अशी सुनवाई घेऊन सुद्धा आम्हाला माननीय उच्च न्यायालयामध्ये समाधानकारक असं न्याय मिळालेला नाही. शेवटी न्यायालयाने आम्ही ह्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही असे फक्त 2 ओळीची ऑर्डर केलेली आहे. आणि याच माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध आम्ही मागच्या 5 तारखेला उस्मानाबाद जिल्हा नामांतर विरोधी कृती समितीतर्फे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट अग्रवाल आणि ॲडव्होकेट तळेकर व एक सर्वोच्च न्यायालयातील प्रमुख सिनियर व कोणीतरी ॲडव्होकेट ज्यांचं अजून नाव पूर्ण फिक्स झालेलं नाही असे सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेले आहे. एका 2 आठवड्यात ही याचिका माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्यासमोर सुनावणीसाठी येणार आहे आणि त्यानंतरच पूर्ण ह्या केसची रूपरेखा आणि दिशा ठरेल.